पुरंदर विमानतळ विरोधात शेतकरी आक्रमक. लाठीचार्जमध्ये एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप. अंजना कामठे असं वृद्ध महिलेचं नाव. भारताच्या भीतीनं पाकिस्तानची घाबरगुंडी. उद्या पाकिस्तानचं संसदेचं विशेष अधिवेशन. राष्ट्रपती झरदारी यांनी मध्यरात्री घेतला निर्णय. पाकिस्तानच्या कुरापती अद्यापही सुरूच. सलग दहाव्या दिवशी एलओसीवर गोळीबार. भारताकडूनही चोख प्रत्युत्तर. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज सातारा दौऱ्यावर. महाबळेश्वरच्या महापर्यटन उत्सवाला राहणार उपस्थित. लेक परिसरामध्ये ड्रोन शोचं उद्घाटन करणार. आमदार आणि शासकीय अधिकाऱ्यांमध्ये हमरातुमरी. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यासमोरच राडा. आमदार अधिकारी यांच्यात शाब्दिक चकमक. रिक्षा संघटनांचं एकवीस मे पासून आंदोलन. ई बाईक टॅक्सीला विरोध. प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर निषेध आंदोलन. राज्यावर अवकाळी पावसाचं सावट. पुढील पाच दिवस अवकाळीचा अंदाज. कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्राला इशारा. राज्यात उष्णतेचा कहर. अनेक ठिकाणी पारा चव्वेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक. उष्णतेच्या आरोग्यावर विपरीत परिणाम.